नाही नाही, माईको बोला ना, माईको बोला, सगळ्यांना कळू द्या, माईको बोला.
अ, तुम्हाला जर अधिकाऱ्यांशी जर बोलायचं असेल ते एक तासाभरात येतील त्यांच्याशी.
हा, कोण कोण येणार आहे?
अ, रजाक खतीब.
कोण
रजाक.
ते गव्हर्नमेंट अधिकारी आहेत का?
तुम्हाला कॉल केला होता.
गव्हर्नमेंट अधिकारी आहेत का?
गव्हर्नमेंट अधिकारी नाहीये पण हे जे टेंडर जे आहे, टेंडर
संबंध काय त्यांचा? मग त्यांचा संबंध काय? टेंडरवाल्या माणसासंग मी बोलत नाही, त्यांचा संबंध काय माहिती बोलण्याचा? गव्हर्नमेंट अधिकारी कोणी येणार आहे का?
येतील आता, तुम्ही त्यांच्या ते तुम्हाला बोलणं करून देतील.
गव्हर्नमेंट अधिकारी कोणी नाही नाही गव्हर्नमेंट अधिकारी कोणी येणार आहे का?
येणार त्यांच्यासोबतच.
कोण कोण?
मग नाव मी नाही सांगू शकत, मला पण माहित नाहीये, पण मला फोन आला होता, ऐक, मला मला फोन आला होता.
मी खाजगी मा ऐका ना ऐका ना, मी तुमचा हा तुमचा गैरसमज दूर करतो. मी मी खाजगी माणसासंग बोलत नाही.
नाही, नका बोलू, पण त्यांच्यासोबत आहे,
जबाबदार माणूस जबाबदार माणूस जो असेल, याचा जबाबदार माणूस जो आहे हे गव्हर्नमेंट अधिकारी असतील, जसे की उपायुक्त आहेत किंवा अजून कोणी, त्यांच्या संग मी बोलेन.
त्यांच्यासोबत असतील, तुम्ही बोललं तर होईल ना.
मग अधिकार अधिकाऱ्यांसंग नाही नाही तुम्ही टेक्निकल माहिती देऊ शकत नाही.
तुम्ही असं एकदम म्हणजे हे हे पण चुकीचं आहे ना. देऊ ना, तुम्ही विचारा ना आम्हाला, जर नाही देऊ शकलो तर मग बोला.
तुमच्याकडे टेक्निकल माहिती आहे का?
एवढ्या जनतेसमोर आम्ही द्यायला तयार आहे, माहिती द्यायला तयार आहे.
तुम्ही टेक्निकल पर्सन नाही ना. तुम्ही टेक्निकल तुम्ही टेक्निकल पर्सन नाही. तुम्ही जबाबदार आहात काय सगळ्या गोष्टींना? जबाबदार घेणार का तुम्ही?
जबाबदार म्हणजे कामगारांचा अधिकार मिळवून देणं हा हे संघटनेचंच काम आहे.
तुम्ही अधिकार कसा मिळवून दिला जातोय हे मी पण दाखवलंय, तुम्हाला पण माहिती आहे.
हे बघा, करणारे करतातच आहे, करणारे करतातच.
तुम्ही त्याच्यात मग तुम्ही शोधा, तुम्ही शोधा. तुम्ही जर तुमची जर कामगार संघटना असेल ना तर तुम्ही शोधा त्यांना.
मी आता एवढं जनतेसमोर मी जे आहे ते स्पष्ट बोललोय का नाही तुम्हाला? काय प्रकार आहे काय नाही म्हणून,
ऐका ना, तुम्ही जर कामगार संस्था चालवत असाल तर तुम्ही त्या लोकांना शोधा ज्यांनी पैसे घेतलेत.
बरोबर आहे ना? ते शोधलंच पाहिजे आणि त्यांना दंडित केलंच पाहिजे.
हा,
मी आता लोकांना तेच सांगत होतो.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जबाबदार व्यक्ती नाहीत, त्यामुळे मी तुमच्या संग बोलू शकत नाही. तुम्ही टेक्निकल माहिती देऊ शकत नाही. जे ह्या विभागाचे अधिकारी असतील त्यांच्याशी मी संपर्क साधेल.
उलट आहे ना, तुम्ही आमच्या सोबत येऊन आम्ही जे माहिती देतो ते घेऊन येणार, त्यांच्या विरोधात कारवाई केल्यानंतर अजून जास्त उत्तम चांगलं राहील. कारण तुम्हाला काय दिसतंय की हे लोकांचे आता जे इथं लोकल लेवलला जे भ्रष्टाचार आहे ते तुम्हाला दिसतात, मोठ्या वरच्या पातळीला तुम्हाला भ्रष्टाचार दिसत नाही का?
ठीक.
आता ह्या ह्या मंडळामध्ये तुम्ही मुद्द्याचा विषय मांडला जाता, या मंडळाचा विषय जो आहे तुम्ही एकोणीसशे शहाण्णवचा ऍक्ट तुम्हाला माहिती आहे का?
हा,
हा, कलम साठच्या नुसार यांना वस्तू स्वरूपात दिलं नाही गेलं पाहिजे. का दिलं जातं ते वस्तू स्वरूपात, ते का नाही विचारत तुम्ही?
तर मी सुरुवात केली आहे खालून, वरती पण जाऊ, काळजी करू नका.
ते विचारा, ते महत्वाचं आहे.
हा,
कारण तुम्ही विचार करा, आज या लोकांचे जे आहेत यांच्या नावाखाली किती भ्रष्टाचार चालू आहे ते विचार करा, त्याची माहिती करा तुम्ही.
बरं, आता इथं आता ऐक ना, इथं काय मेळावा आहे? इथं काय मेळावा आहे आता?
कोणाचा
इथं काय मेळावा होता आता?
हे ते कामगार मेळावा आहे, ते माहिती संदर्भातच.
कशा संदर्भात?
नाही नाही सर, हे पूर्णपणे चुकीचं आहे. माझ्यासोबत आलेला एक व्यक्ती आहे, माझा मित्र आहे, त्यांनी मला सकाळी माहिती दिली होती की मी पंधराशे रुपये अगोदर दिले होते आणि हजार रुपये देखील दिले होते. तर मी त्यांना सांगितलं की एवढे मी पैसे देऊ शकत नाही तुम्हाला. तर ते म्हटले ठीक आहे, तुम्ही दोनशे रुपये कमी करा मला ते.
मी आत्ताच लोकांना आहे ना, मी आत्ताच लोकांना बोललोय, असं कोण असेल तर आमच्या संघटनेला संघटनेच्या निदर्शनास
आणि सकाळी स- हो, आहे आहे आहे
थांब थांब थांब,
आणा.
आहे.
सोनू थांब ना.
ऐका ना, असं कोणी असेल ना, माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय त्यांना, प्रत्येक व्यक्तीला इथं बसलेला विचारा, त्यांना माझ्या प्रत्येकाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
नाही नाही, मी ऐका ना, तुमचं
असं कोण असेल तर संघटनेच्या निदर्शनास आणा म्हणून मी स्पष्ट सांगितलं त्यांना.
तुमचं अभिनंदन, तुम्ही संघटना म्हणून काम करताय. तुम्हाला माझी विनंती राहील, हा जो अन्याय चाललाय एक रुपयाच्या, माझं माझं ऐका माझं ऐका, तुमचं अभिनंदन, तुम्ही संघटना म्हणून काम करताय.
नाही, कमी झाला पाहिजे.
हा जो अन्याय चाललाय बांधकाम कामगारांवरती, एक रुपयाच्या फॉर्मला हजार रुपये घेतले जातात, फुकटच्या भांड्यांना पंधराशे रुपये घेतले जातात, याच्यावरती तुम्ही आवाज उठवा, आम्ही तुमच्या सोबत आहे, पण याच्यात तुम्ही सापडू नका, ही तुम्हाला विनंती.
नक्कीच नक्कीच, तुम्ही उलट आमच्या सोबत पाहिजे, त्याशिवाय मग मोठे भ्रष्टाचार बाहेर कसे निघतील?
माझा मित्र इथेच आहे पाठीमागं.
शंभर टक्के तुम्ही कधी सांगा, मी तुमच्या बरोबर आहे.